तर नदीवर पूल नसल्यानं पालघरच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. vikramgad च्या म्हसे गावातील विद्यार्थी पावसाळ्यात नदीतनं वाहणाऱ्या धोकादायक पाण्याच्या प्रवाहातनं चक्क टायरमधील रबराच्या ट्यूबवर बसून ही नदी पार करत असल्याचं समोर आलं. म्हसे गावातील विद्यार्थी शिक्षणासाठी पिंजाळ नदी पार करून वाकी येथील शाळेत जातात. उन्हाळ्यात या नदीचा पाण्याचा प्रवाह कमी असल्यानं विद्यार्थी सहजपणे नदी ओलांडतात, पण पावसाळ्यात मात्र ही जीवघेणी कसरत करावी लागते. मागे अनेक वर्षांपासून या ठिकाणी पिंजाळ नदीवर पुलाची मागणी होत असताना प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर ही नदी कुठली आहे?
नदी ही आपली पिंजाळ नदी.
इंद्रा नदी. मग तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग?
याच्यावर टुपीवरच.
तिथून मग तुमचा रोजचा बाजार असतो.
हां,
रिशनी बिशनिंग आणत असेल तर मग?
याच्या टुपीवरच जातो. जर जास्ती नदी असली तर नंतर मग आणायला मिळत नाही.
हां.
जरा नदी कमी असली नंतर मग आणायला मिळत असं.
काय तुमची मागणी असेल सरकारला? काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का?
मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं पूल इथं.